आज नांदेड येथे अतिवृष्टी भागामध्ये पाहणी करण्यासाठी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हे नांदेड जिल्ह्याच्या दुष्काळ भागास भेट देण्यासाठी निळा एकदरा आणि आलेगाव या परिसरामध्ये जाऊन पाहणी केली. त्यावेळेस जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, उत्तरचे आमदार, नांदेड उत्तर विधानसभेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पहा पुढील वृत्तांत.
सरासरी आता 15 फूट पाणी होतं. 15 फूट ते आता कंप्लीट त्या पत्रामध्ये पाणी गेलेले.
इकडे आहे
सगळे मुळात काहीच नाही आता,
पुन्हा पाणी उघडलं की सगळे शेंगा गळून जातात.
थांबा थांबा, ऐकून घ्या.
दोन विषय मी यादी का आता गाववाईज मला शब्द तुमच्याकडनं पाहिजे. टेक्निकल प्रॉब्लेम असेल, EKYC राहिली असेल, 450 कोटी रुपये मागच्या वेळेला वाटलेले आहेत आपण, कदाचित तुम्हाला माहिती नसेल. टेक्निकल अडचणीमुळे जर का असेल त्याचे अर्ज ताबडतोब तुम्ही आमदाराकडे द्या, कोणत्याही पदाधिकाऱ्याकडे द्या, तुमच्याकडे द्या.
दाखल करून टाका, काय
मुळामध्ये सरकार निवडणुका येत असणारे आणि जात असणारे, या महाराष्ट्रामध्ये जगायचं असेल तर पहिल्यांदा शेतकऱ्याचं हित बघितलं पाहिजे. सरकार येईल जाईल, निवडणुका होतील राहतील, या गोष्टीचा विचार करायचा नाही. आज त्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी संकटात सापडलेला आहे, त्याला तातडीने कसा न्याय देता येईल याच्यासाठीच आमचे प्रयत्न आहेत. मी शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून सरकारमधनं राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आढावा घेण्यासाठी प्रामुख्याने मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणचे आढावे घेण्यासाठी मला पाठवलेलं आहे. आज प्रत्यक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर, शेतामध्ये गेल्यानंतर आज जी पिकाची परिस्थिती बघितलेली आहे तर 100% उत्पन्न आज शेतकऱ्याचं बुडलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मदत पुनर्वसन विभागाकडनं आपल्याला काय मदत करता येऊ शकते, त्याच्यासाठी लागणारे पंचनामे किती असतील, जीवितहानी किती झालेली आहे, गुरांचं नुकसान किती झालेलं आहे, विजेचे खांब पडले असतील, तारा तुटलेल्या असतील, त्या बाबतीमध्ये कारवाई आता ऊर्जा विभागाकडनं काय चाललेली आहे, प्रामुख्याने ह्या गोष्टींनी अति तातडीच्या ज्या करायच्या आहेत त्या आज केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामधला तुम्ही काय आता अहवाल घेतला, जवळपास 4.5 लाख हेक्टर पर्यंत जमिनीचं नुकसान झालेल्याचं मला आतापर्यंत निदर्शनास आलेलं आहे. आता हे सर्व पंचनामे 4.5 लाख हेक्टर होतात किंवा कमी होतात किंवा जास्त होतात, हे अंतिम पंचनामे त्यांचे एकदा माझ्याकडे प्रारूप त्यांनी साधारण अंदाज सांगितलेला आहे, परंतु अंतिम पंचनामे झाल्यानंतरच हा आकडा आपल्याला कळेल. आणि मग त्यानंतर राज्यातली सगळी यादी एकदा तयार झाल्यानंतर एकत्रित आपल्याला आपल्या विभागाकडनं, मदत पुनर्वसन विभागाकडनं किती तरतूद करावी लागेल, पुढची कारवाई लागेल.
Sir, SDRF.